विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यासामधील आठवा धडा मोलाचे अन्न याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे. इथे आपल्याला काय करायचं आहे ते लिहायचं आहे. पाहूया. डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात याची माहिती मित्राला हवी आहे. तर आपल्याला आता ही माहिती द्यावी लागेल. ही माहिती आहे, डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत जंगलामधून येतात. प्रश्न आ आहे, माहिती मिळवा. यातील पहिला प्रश्न आहे, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर आहे, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला मिठागर म्हणतात. प्रश्न दोन आहे, शेतामध्ये बटाट्याचे पीक घेतले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात, मुळाही जमिनीखाली तयार होतो. वनस्पतींपासून आणखी कोणती कंदमुळे मिळतात? उत्तर आहे, वनस्पतींपासून बटाटे व मुळा याचप्रमाणे गाजर, बीट, रताळे, आले इत्यादी कंदमुळे मिळतात. तिसरा प्रश्न आहे, कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? उत्तर आहे, कणगी म्हणजे धान्य साठवण्याची जागा. शेतकऱ्याला कणगीचा धान्य साठवण्यासाठी उपयोग होतो. चौथा प्रश्न आहे, शेतकरी तिफन नावाचे अवजार कशासाठी वापरतात? उत्तर आहे, शेतकरी तिफन नावाचे अवजार पेरणी करण्यासाठी वापरतात. यानंतर प्रश्न पाच आहे, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्या घरापर्यंत कोठून येतात? उत्तर आहे, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी लिंबू, पाणी, साखर, मीठ इत्यादी पदार्थ लागतात. आणि दोन, लिंबू भाजीवाल्याकडे मिळतो, पाणी नळाद्वारे मिळते, साखर व मीठ किराणा दुकानात मिळते. अशा पद्धतीने लिंबूचे सरबत करण्यासाठी काय काय लागतं आणि आपण ते कोठून आणतो ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढे ई प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. इथे आपल्याला एका कॉलममध्ये धान्य दिलेले आहेत आणि दुसरीकडे धान्याचे जे दाणे एकत्रितपणे येतात त्या वस्तूला आपण काय म्हणतो हे लिहायचं आहे. जसं बाजरीची कणसे असतात, या कणसामध्ये बाजरीचे सर्व दाणे एकत्र आले येतात. तसं ज्वारीची काय असतात, तर ज्वारीची ही कणसेच असतात, गव्हाच्या ओंब्या असतात, भाताच्याही ओंब्या असतात आणि भुईमुगाच्या शेंगा असतात. तर योग्य शब्द भरून आपण हा तक्ता इथे पूर्ण केलेला आहे.
यानंतर प्रश्न ई आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. इथे आपल्याला पाच वाक्य दिलेली आहेत आणि एक एक जागा रिकामी ठेवलेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द भरायचा आहे. पहिलं वाक्य आहे, जमिनीचा वाफसा झाला की पेरणी करतात. या ठिकाणी वाफसा हा शब्द भरून आपण हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. दुसरं आहे, कणसापासून बाजरीचे दाणे सुटे करायच्या कामाला मळणी म्हणतात. इथे मळणी हा शब्द गाळलेला होता, ती रिकामी जागा भरून आपण वाक्य पूर्ण केलं आहे. तीन, वाऱ्याने हलकी टरफले उडून दूर जातात. इथे टरफले हा शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. काही लोक बोरे, करवंदे अशी फळे जंगलातून गोळा करून विकतात. इथे फळे हा शब्द गाळलेला होता, ती जागा रिकामी होती, तिथे आपण फळे हा शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. पाचवा आहे, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात, ती चालवण्यासाठी इंधनावर खर्च होतो. इथे इंधनावर ही रिकामी जागा होती, आपण योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर प्रश्न उ आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, बाबा जमिनीची मशागत कशी करतात? उत्तर आहे, एक, बाबा ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडून प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात. आणि दोन, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशा प्रकारे बाबा जमिनीची मशागत करतात. यामध्ये जमीन पेरणीसाठी कशा प्रकारे तयार केली जाते त्याचं वर्णन आपण केलेलं आहे. जमिनीची मशागत करणे म्हणजेच जमीन पीक पेरणीसाठी तयार करणे. दुसरा प्रश्न आहे, धान्य साऱ्या देशभर कसे पोहोचवले जाते? उत्तर आहे, एक, धान्य साऱ्या देशभर वाहतुकीच्या साधनांद्वारे पोहोचवले जाते. दोन, उदाहरणार्थ मालगाडी किंवा ट्रक या साधनांद्वारे धान्य देशभर पोहोचवले जाते. तिसरा आहे, अन्न वाया का घालवायचे नाही? उत्तर आहे, अनेक लोकांच्या परिश्रमातून अन्न आपल्यापर्यंत पोहोचते. उदाहरणार्थ शेतकरी, हमाल इत्यादी व्यक्ती अन्न आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी परिश्रम करतात, त्यामुळे अन्न वाया घालवायचे नाही. चौथा प्रश्न आहे, घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी काय काय करावे लागते? उत्तर पाहूया. घरात धान्य आणल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, पीठ करणे, पीठ मळणे, भाकरी थापणे व भाजणे इत्यादी कामे करावी लागतात.
पुढे प्रश्न उ आहे, जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहेत. इथे आपण अ गटाच्या समोर योग्य उत्तरे लिहून जोड्या लावलेल्या आहेत. तर अ गटामध्ये आहे मीठ, त्याचं योग्य उत्तर आहे समुद्र. अ गटामध्ये पुढील शब्द आहे ऊस, त्याचं उत्तर आहे शेत. यानंतर मकाने, मकानेसाठी योग्य जोडी आहे गोड्या पाण्याचे तळे. त्यानंतर बोरे, बोरांसाठी योग्य उत्तर आहे वन. आणि भाजीपाला, भाजीपाल्यासाठी योग्य उत्तर आहे मळा. अशा पद्धतीने अ गटातील शब्दांसमोर ब गटांमधील योग्य उत्तरे लिहून आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे, जोड्या लावलेल्या आहेत. इथे पाठावरील आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नांचा उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहा. हा व्हिडिओ इथे पूर्ण होत आहे. धन्यवाद.